नाथसागर धरण काल रात्री वेगानं भरलं आहे. आज गुरुवार 5 सप्टेंबर 2024 नाथसागर धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. नाथसागर धरणातून आज मोठा विसर्ग सोडला जात आहे. ते अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. काल सायंकाळी नाथसागर धरणात येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाली होती. काल सायंकाळी 21,019 क्युसेकने पाणी येत होते. सविस्तर बातमी पाहण्याआधी कृपया आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज गुरुवार 5 सप्टेंबर सकाळच्या अपडेटनुसार नाथसागर धरणात एकूण पाणीसाठा हा 97 TMC इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा 70.72 TMC इतका झाला आहे. सध्या नाथसागर धरणात 11,493 क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर सकाळच्या अपडेटनुसार नाथसागर धरण 92.10% भरलं आहे. सध्या धरणामधून 500 क्युसेकने विसर्ग सुरू आहे. मागील वर्षी याच दिवशी धरण 33.18% भरले होते.